तर आजचा व्हिडिओ बनवण्याचे कारण असं आहे की माझ्या लहान भावाने गाडी बुक केलेली होती, तर त्याची डिलिव्हरी घेण्यासाठी मी आणि आता माझे भाऊ आम्ही जाणार आहोत शोरूमला. तर त्याच्याचबद्दलचा आजचा आपला ब्लॉग व्हिडिओ असणार आहे. तर गाडी कोणची आहे, काय कसं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटणारच आहे. तर ती गाडी येणार होती दिवाळीला, पण आम्ही दिवाळीमध्ये गावी गेलतो. तर दिवाळी होऊन आता 2 दिवस झालेत आणि आत्ता आम्ही गाडी घ्यायला जातो आहे शोरूमला. मित्र पण येतील एक दोन आपले जे असतात सोबत तेच, आकाश, निलेश, अजून सदा. तर चला पटकन जातो खाली आणि तुम्हाला दाखवतो. आणि हा आमच्या टेरेसवरूनचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आज वातावरण एकदम साफ आहे. तिकडे डोंगर रांगा पण पूर्ण दिसतात आणि हा अशा प्रकारचा आहे व्ह्यू आमच्या टेरेसवरून. तर आता पटकन जातो आणि लगेच निघतो. आम्हाला टायमिंग दिला आहे 5, 5:30, 5 तर इथेच वाजलेत, 6 वाजेपर्यंत बोलवलं आहे आम्हाला शोरूमला. तर जातो आणि बाईकची डिलिव्हरी घेतो. तो ये देख सकते हो पूरा रेडी हो गया है गाड़ी का डिलीवरी लेने के लिए. और अभी हम जा रहे हैं इसकी माँ का खड़ा महानगर पालिका को बोलो. भाई फुल एक्साइटेड है ना, मूड लटका के. तर मस्त तिकडं आको भाई पण आलेला आहे आणि निलेश पण आता येईल. तर आम्ही 5 जण मस्तपैकी जातो, आता बाईकची डिलिव्हरी घेतो. तर अजून आम्हाला थोडंसं सामान घ्यायचं आहे, ते घ्यायला जायला लागेल. नंतर मग डायरेक्ट आपण जाणार आहोत शोरूमला. तर चला आता आम्ही चाललो आहे मानपाडा शोरूमला. तर आपली गाडी तिथे रेडी झाली असेल डिलिव्हरीसाठी, तर पटकन जातो. आणि हा संध्याकाळचा व्ह्यू, नुसती ट्रॅफिक, घोडबंदरचा रोड. मित्रांनो पेढे आम्ही विसरून गेलतो, तर आता मी जरा मानपाड्यामध्ये जातो आणि पेढे वगैरे घेतो थोडेफार शोरूमवाल्यांना देण्यासाठी. तर चला तिकडे आता बाजारामध्ये मला जायला लागेल. हो पटकन पेढे घेऊ आणि जाऊ. मी एकटाच चाललोय आणि बाकीचे गेले शोरूमला. पैकी पेढे घेतले तिथं आपण सुट्टे तर नाही.
Finally मित्रांनो, आता गाडी आलेली आहे. हां, झाकायला घेतले. थांबा थांबा. पर्दा उठाने के बाद गाड़ी पता चलेगा कौन सा है, वो सिक्रेट है. गाडी रेडी आहे इथं, आता फक्त पडदा उचलायचं बाकी आहे.
आणि ह्या पण फोडायचा आहे.
नाही.
ठपा ठप.
गाडीचा मालक ही. Finally मित्रांनो, एकदाचे हातामध्ये गाडी आलेली आहे, डिलिव्हरी घेतलेली आहे आम्ही आणि आता पूजा वगैरे करण्यासाठी सरळ आम्ही घरी जाणार आहोत. तर इथे खूप वेळ झाला आम्हाला. एका गाडी आ गया ना, पहिला सेफ्टी सेफ्टी, हेल्मेट के बिना गाडी नहीं चलाने का. सो मित्रांनो, ही अशी आहे आपली गाडी, मस्त पैकी ब्लॅक घोडा. आणि हा लुक पुढचा कसा वाटतोय तुम्हाला? कमॉन, ए हळू. <laughs> काय हा आपला गाडीचा फ्रंट लुक मस्त. हा बघू शकता, प्रोजेक्टर हेडलॅम्प आहे आणि TFT display दिलाय मोठा 5 इंचाचा.
तरी रखते उधर उसको रख के
हा. सांग काहीतरी सांग.
वर जाऊ दे डायरेक्ट.
नाही, हे बाबा देव. अरे अरे, जामसा काय करत आहे?
थोडा अजून परत.
अय, चमटल हात नाही तर त्याच्यात कापड.
हॅलो, काय गाडीची पूजा करायला लागलो. Congratulation.
Congratulation PK. Happy birthday गाडी.
हॅपी बर्थडे गाडी. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ एवढाच होता आणि भेटूया अजून एखाद्या अशाच नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा. आणि आता आपल्या व्हिडिओ अशाच बाईक राईडच्या येत राहतील.